शुभ सकाळ. तर सकाळचे वाजले आहेत सात आणि आज आम्ही लवकर उठलो कारण मंदिरात आहे लग्न. लग्नाचा स्टेज. आमचं दत्त मंदिर कुडेवाडीचे. कुडेवाडीचे दत्त मंदिर. गावातील लग्न कार्य असेल तर अशा प्रकारे मंडप सजवला जातो आणि हॉलपेक्षाही सुंदर सजवला आहे. मंदिराच्या आजूबाजूला सगळीकडे मला रांगोळी काढण्यास सांगितली होती.
ओ सोन, कसं वाटतंय तुला देशाचं भविष्य? हा? देशाचं मरू दे, ह्यांचं भविष्य कसं वाटतंय तर सांग जरा मग.
मंदिरात लग्न असल्यामुळे नवरी आमच्या घरी उतरणार होती.
घराची, मंदिराची सजावट पाहून आपल्या घरातलं लग्न असल्यासारखं वाटत होतं.
आता कप बघ तिथे ठेवला नाही पियाला कोण जा. कामगार पण आले का? एक केलं बी. नंतर नाचता. आता नाचून कोण बघणार आहे?
तुम्ही म्हणत असाल आजी का रडतीये, तर आजी माझ्या अद्वैतसाठी रडतीये. अद्वैतला मी सकाळी आंघोळ घातली, त्याच्यामुळे तो खूप रडला आणि इतका रडला की सगळे घाबरले. तर माझी आजी म्हणाली अचानक याला काय झालं, म्हणून ती रडत होती आणि तिला बघून मलासुद्धा रडायला येत होतं. माझी आजी खूप हळवी आहे, कारण तो आल्यापासून असं कधीच रडला नव्हता, त्याच्यामुळे तिला खूप भरून येत होतं की माझ्या घरात येऊन माझं बाळ रडतंय.
आता कप बघ तिथे ठेवला नाही पियाला कोण जा. कामगार पण आले का? एक केलं बी.
पकड, हा पकड. हम्म. हम्म. What is your name? What is your sister name?
ओ रडवा बघा रडवा.
हा, what is your sister name? मा पप्पा कुठे आहेत?
अद्वैत का रडत होता?
काय रडत होता? हे काय आलं हे? अद्वैत का रडत होता?
गाणं म्हण, गाणं म्हण, हॅपी बर्थडे गाणं म्हण. तोंडात नको घालू, असं बोल. हा, असं बोल.
अरे शेंबूड लागेल तुझं. बर्थडे नाही कोणाचा, बर्थडे नाही कोणाचा.
हम्म. असं बोल, असं बोल, लांब बोल, लांब. पावसामुळे जेवणाचा कार्यक्रम त्यांच्या घरी होता आणि त्यांचं घर खूप खाली होतं. हा रस्ता पूर्ण क्रॉस करून आम्ही वरती आलेलो आहोत, त्याच्यामुळे दम लागला. कुठे चालला? बाय. मुंबईला चालला तू? फिर फिर
बाबू इथं बस ये. ए बाबू इथे बस ये.
गाडीत चालला.
इथे बस ये.
दीदी बाय. <laughs> बाय अद्वैत. <laughs> माझी आत्या, दादा, वहिनी, तिची मुलगी आज मुंबईला निघाले, तर त्यांना सोडायला पप्पा बस स्टँडवर गेले. तर अद्वैतला गाडीत फिरायला आवडतं म्हणून तो सुद्धा त्यांच्यासोबत गेला. अशी संध्याकाळ पाहून कुणाचंही मन तृप्त होईल इतकं छान ढगाळ वातावरण आहे. एकदम रेड ब्ल्यू कलर मिक्स होता. बाबू बाबू, आभाळ बघ किती छान आहे ते बघ, red red colour. Wow, red colour sky.
Mummy
हम्म हा.
Mummy कोण? Taste, taste mangoes.
पेप्सी बिप्सी काय नाही, मँगो खायचं.
पेप्सी संपली.
तनिषाचा रात्री कान अचानक दुखायला लागला, कारण तिला थंड अजिबात सूट होत नाही आणि गावी आल्यापासून ती खूप जास्त प्रमाणात पेप्सी थंडा खात होती, त्यामुळे तिचा कान खूप जास्त दुखायला लागला. तिचं दुखणं पाहून माझी आजी आणि मी खूप घाबरली, कारण रात्री गावाला दवाखाने किंवा मेडिकल ओपन नसतात. गरम पाण्याच्या पिशवीचा शेक दिल्यामुळे तिला थोडं बरं वाटत होतं.